मी तर आता असं ठरवलं भाजपकडून जर माझा घरचा उभारला तर त्याला गोहडा लावणार आणि विरोधात जर दुश्मन उभारला बटन दाबाय अगोदर दहाशिव्या दिन पण बटन त्या लागणार <laughs> आणि त्याच्यात बी शेतकरी मेला तर जी सीपीन उकरायचं आणि रोलरनं वरी दाबायचं वरील सोयाबीनचा भाव होता पाच हजार ते सव्वा पाच हजार तवा ह्या पाश्या तोंडवाश्यानं आणि ह्या देवेंद्र चलो नागपूर पायी दिंडी सोयाबीनला सात हजार भाव द्या शेतकऱ्याचं कर्ज माफ करा आज सगळ्या वस्तूचे भाव दुप्पट ते तिप्पट झाले डिझेल घ्या पेट्रोल घ्या गॅस घ्या खताचा भाव काय होता चारशे पुन्हा त्याच्यात जीएसटी चारशेचा भाव आज साडे किती वाढले तिप्पट आणि मालाचा भाव आठशे न कमी बेचाळीसशे विकतय त्रेचाळीसशे सोयाबीन अरे हे माणसं काय तुम्ही देव ज्याला म्हणता त्याला उतरावा जग मानाव त्याला आत्महत्याच तसं शेतकऱ्याचं का दहा वर्षाचा भाव असतो का आज ते बी तेवढी सुद्धा त्या पंजाबहून दहा गायी आणल्या मी जर तुम्हाला माहित आहे त्याच्यात गेले अकरा लाख रुपये तवा होता छत्तीस ते अडतीस भाव आज एक ते चोवीस रुपये दूध हा खुराकीचा भाव अठराशे रुपये पन्नास किलो म्हणजे एका किंटल के ला किती झाले छत्तीसशे रुपये आणि दुधाचा भाव कमी असल्या दुष्काळात एवढं ऊन आहे चाऱ्याचे भाव गगनाला बिडलेत ह्या परिस्थितीत तुम्ही दुधाचे भाव जर दहा दहा रुपये पंधरा रुपये कमी केला कोणत्या जगणार आहे तिथं आणि मला एक प्रश्न पडला ज्या मोदीनं भोपाळमध्ये मध्ये दोन चार लाख पुढे म्हणला की अजित पवारानं सत्तर हजार कोटीचा घोटाळा केलाय हा? मग सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला आणि दोन दिवसात ऐकण्यात आलं की शपथविधी झाला आणि महाराष्ट्राच्या तिजोरीच्या अर्थ खात्याच्या त्याला दिल्या मग मला प्रश्न पडला ही अन्न खाते खात्यात कि वाट कारण अन्न खाणार तर एवढं लबाड बोलणार नाही शंभर शंभर कोटी पै लागले त्या केजरीवालच्या माग कुठं सापडाल नाही दीड वर्ष झालं ईडी छापे मारून पंचवीसदा बेजार एक रुपया सापडला नाही त्याला मधी आणि सत्तर कुटीवाल्याला मंत्रीपद वारे देश ह्याच्या पैज लोक मेले का देशापाठी आणि ती देव देव म्हण अर कुठं स्वतःचे माईबाप सांभाळणार कुठे आणून देव दगड आणि ज्याला करायचं ती करल ना तिथे जाऊन देव देव माईबाप सांभाळल तर नाही आणि राम राम बर तुम्ही हिंदू आह राम दाखविला तुमचा दहा फुटाचा मोदीन दोन फुटाचा राम तुमचा तरी बी तुम्हाला राग आला नाही म्हणजे राम मोठा आहे का मोदी का चाललंय की काय नाही या देशात मला हीच बानगड कळणार मी तर आता असं भाजप भाजपकडून जर माझा घरचा उभारला तर त्याला घोडा लावणार आणि विरोधात जर दुश्मन उभारला बटन दाबायच्या दहा दहाशेव्या दिन पण बटन तयार लागेल अहो एवढा नीचपणाचा जा कळच असते का ओम दादा सारखा तर नंबर एक माणूस नाही बरं ती ओम दादाला तर दिलच जनता दिल पर मी काय असा माझ्या दुश्मनाला मी दिनपर ह्याला देणार नाही इतका वैताग आलाय आव शेतकरी जगेल कसा म्हणजे जो चार पैसे लवकरदार ती ती मग बोलते ती शेतकरी मग अरे तुझ्या दोन महिन्याची पगार नाही होती तुझी माहेर रडत बोम आमचे तर सहा सहा महिने उसावाचे बिल देत नाही फडणवीस न राष्ट्रवादी फुलली शिवसेना फुलली याच्याबद्दल काय त्यांच्या जवळ माणसंच नाही तर आय तेच घ्यावं लागते याला एक बिल लेखरूज कुठला आणते मग सगळे बाहेरले जाणावं लागते आणि देशात जेवढे पक्ष आहेत त्याच्यातले जेवढे भ्रष्टाचारी बलात्कारी टोटल भाजप मध्ये आले बाकी जे आता राहिलेत ती एकदम प्युअर आहेत दुधापासून आम्ही तयार करता अन्न आम्ही करता तयार आणि आम्हाला दोन हजार द्यायला काम बी कर का अरे हो. <सलिए> फक्त आम्हाला हो भाव बी काहीच देऊ फुगत काहीच द्यायचं नाही आणि त्याच्यात बी शेतकरी मिळाला तर जी शिकून वरी दाबायचं वरी वरील पण आपल्या बापानं तिकून माल आम्ही या देशात गट असं तुमच्या मनावर भाव घेतो का नाही खतं तुमच्या मनावर औषधं तुमच्या मनावर मोबाईल तुमच्या मनावर चष्मा तुमच्या मानावर चप्पल तुमच्या मनावर बघा तुमच्या बापानं पिकवू बसून बाळ काढा तर जी रॉ मटेरियल आहे खतासारखा भाग ती तुमचं चारशे चौदाशे केला जवारी कधी के तीन हजार रुपये जवारीला ही रॉ मटेरियल घालून जवारी बनवायची रॉ मटेरियल चाललंय तीन हजार रुपये जवारी बी तीन हजार कुणाला परवडणार आहे कच्चा माला बसून उत्पादन केल्यावर त्याला भाव जास्त पाहिजे का काहीच नाही मी काय म्हणालो मला ह्याच्या पुढे बोलायचं आहे की बाबा या लोकांनी खरा देव कोणा हीच वळखायला नाही तुम्हाला पटतंय का बघा मी काय सांगायला करुणासारखं ते करुणासारखी आपत्ती आली सगळा हजारो कोटीचे व्यवसाय ठप देश ठप राहिला तसं जर फक्त आम्ही शेतकरी आम्ही शेतकरी जर ठप राहिलो असतो सकाळ सकाळी जर आम्ही गाईचं म्हशीचं दूध नाही काढल्यावर तुम्ही काय कुतपेत होतो चहाच्या जागी हा आणि आम्ही जर समजा भेंडी गवारी मिरची जर नाही तुडून आणल्यावर काय खात हा तुमचे देव तर कोण लावून होते शिर्डी इटल बालाजी सगळं आम्ही सकाळ सकाळी जाऊन आमच्या जीवाची परवा न करता आम्हाला जीवाची भीती नाही का तरी पण आम्ही दूध काढून आणलो मळवे तोडून पोच केलो म्हणून खाल्लो तुम्ही मग देव आहे शेतकरी शेतमजूर देवा का दगड देव आहे मोदी नाही ती देव नाव माणूस म्हणायच्या ना लायकीचा नाही एवढा लबाड बोलतोय राव आजपर्यंतच्या इतिहासात मी इंदिरा गांधीच्या काळापासून आणीबाणी सुद्धा बघितला कुकडे बिकडे मधी घातलेला पण एवढा लबाड माणूस बघायला नाही आता ही लोकांना काय वाटतं भाजपचा मी अजून गडकरीच्या विरोधात एक शब्द बोलला नाही अटलजीचा एक शब्द आतापर्यंत बोला नाही जर कुणी तरी इथे कपडे काढतो मारायचं एवढे लबाड असते काय बोलतो अंधभक्ताबद्दल काय बोलायची गरज ती कायम तशीच राहणार कारण आयट मिळालेलं असतंय जेव्हा कष्ट करून खाल्लं त्याला कळतंय काय किंमत असते आयते का बाळ लालची लोक पैसे बिसे का गुटेदारी आमचा कार्यक्रम तसा नसते शेतात काम करायचं आणि येऊन बोलायचं नाही नाही विषय आता दुसरा नाहीच कुणी काही राहू काय राहू फक्त भाजप सोडून ती त्यांच्या त्यांच्या विचाराचे ती दोन तीन गेलते त्यांना सोडून कुणाला बी त्यांना तर विषयच नाही हिंदू संस्कृतीमध्ये आपल्या इथे काय पूजा साधी बी असली तर नवरा बायकोची जोडी लागते हिंदू संस्कृतीमध्ये आता घरी सुद्धा आपण कार्यक्रम केलो तर जोडी लागते मग तिथं रामाची प्रतिष्ठा होती समजा तिथे लागत नाही का तिथं तर तिन्ही बी रेंडवे होते मोदी बायकून आहे योगी बायकून आहे आणि मोहन बाग या तिघाला बी बायका मग ती चलते ए, का आणि इथं सांगायचं घरी पूजा करता जोड लागत्या नवरा नावराबाई तिथे ही मला एका गोष्टीचं वाटतंय की बाबा हिंदूला काय कळतंय का, का नाही एक हिंदू म्हणल्यानंतर आता एक तर तुम्हाला रामाला राम रामदेव असून सीते फिरला सीते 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 म्हणून हा मग तुम्ही त्याला मानणारा का या मोदीनं बायको सोडून दिलाय त्याला मानणार म्हणजे एक नक्की कोणतं बायको सोडणाऱ्याला आहे का ज्या देवाने